हरिओम. चला, आज आपण एका प्राचीन मंदिराची माहिती आणि इतिहास जाणणार आहे. या मंदिराचं नाव आहे Ahobilam देवस्थान. हे लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे. स्लाइड दुसरी. हे देवस्थान आंध्र प्रदेश येथे अनंतपूर डिस्ट्रिक्ट येथील नल्लामला हिल्स मध्ये आहे. साधारणतः हैदराबाद पासून 400 किलोमीटर वर आहे. 15व्या दशकात विजयनगर साम्राज्यात याचे बांधकाम करण्यात आले होते. दक्षिणातले लोक असं म्हणतात की इथेच नरसिंह प्रकटले होते. या देवस्थानात एकूण लहान आणि मोठे नऊ नरसिंहाचे मंदिर आहे असून नरसिंहाचे नऊ रूप म्हणजेच नवनरसिंह असं म्हटलं जातं. या मंदिराची विशेषता म्हणजेच या मंदिराची दगडांवर केलेली सूक्ष्म कोरीव काम आणि उत्तम शिल्पकला मंदिराची भव्यता दर्शवते. नैसर्गिक सौंदर्य आणि ट्रेकिंग. अहोबिलमचा आजूबाजूचा परिसर घनदाट जंगल आणि खडखळ प्रदेश नी वेढलेला आहे, ज्यामुळे निसर्गप्रेमी आणि ट्रेकर्स यासाठी आवडतं डेस्टिनेशन आहे. Ahobilam हे केवळ तीर्थक्षेत्र नसून एक आध्यात्मिक स्थळ आहे, जिथे थोर थोर पुरुषांनी साधना केली आहे. या जागेचं निसर्ग सौंदर्य खूपच देखणं आहे आणि मी पण या मंदिराला व्हिजिट करायला गेलो ह्या आंध्र प्रदेशमध्ये. आता तुम्हाला जे जे फोटो दिसत आहेत ना, ते मी तिकडे गेलेलो आणि तिकडे एक्सपिरियन्सच माझा खूप चांगला होता. ट्रेकिंग होती, डिफिकल्ट सिच्युएशन्स होते, खूप कठीण होतं ते, पण तरी आम्ही पार केलं ते. धन्यवाद.